राजकारण, शेती, शिक्षण आणि गावगाडा सगळ्या बातम्यांचं एकच ठिकाण, बीड युवा.
सामान्यांच्या आरोग्याचा बाजार मांडला जातोय का, असा गंभीर सवाल आज राज्यभरातून उपस्थित केला जात आहे. मोफत आरोग्य सेवा, गरिबांसाठी उपचार अशी आश्वासनं देत सत्तेत आलेल्या सरकारने आता आपलाच निर्णय मागे घेतल्याने सर्वसामान्यांना मोठा धक्का बसला आहे. सार्वजनिक आरोग्य विभागाने शासकीय रुग्णालयांमध्ये पुन्हा शुल्क आकारणी सुरू करण्याचा निर्णय घेतला आहे. यानुसार सरकारी दवाखान्यात आता केस पेपर काढण्यासाठीही पैसे मोजावे लागणार आहेत. बाह्यरुग्ण विभागाच्या केस पेपरसाठी पाच रुपये, रुग्णालयात दाखल रुग्णांकडून दररोज दहा रुपये प्रवेश शुल्क आकारलं जाणार आहे. रक्त तपासणी, लघवी तपासणी, हिमोग्लोबिन अशा चाचण्यांसाठी प्रत्येकी पंधरा रुपये द्यावे लागणार आहेत. सीटी स्कॅनसाठी तीनशे ते चारशे रुपये तर एमआरआय स्कॅनसाठी तब्बल एक हजार सहाशे रुपये शुल्क निश्चित करण्यात आलं आहे. आयसीयूसाठी दररोज शंभर रुपये, डायलिसिससाठी एकशे पन्नास रुपये आणि रुग्णवाहिकेसाठी प्रति किलोमीटर पाच रुपये आकारले जाणार आहेत. पंधरा ऑगस्ट दोन हजार तेवीस रोजी राज्यातील सर्व शासकीय रुग्णालयांमध्ये पूर्ण मोफत उपचार देण्याची घोषणा करण्यात आली होती. मात्र ही योजना व्यवहार्य नाही असं कारण देत आता आरोग्य विभागाने यावर यू-टर्न घेतला आहे. प्रश्न असा आहे की योजना जाहीर करताना व्यवहार्यता तपासली नव्हती का, की निवडणुकीपुरतेच हे मोफत उपचारांचे आश्वासन होते? एकीकडे महागाईने सर्वसामान्यांची कंबर मोडलेली असताना दुसरीकडे आजारपणातही पैसे मोजावे लागणार असल्याने जनतेत तीव्र संताप व्यक्त होत आहे. आरोग्य ही मूलभूत गरज आहे की सरकारसाठी उत्पन्नाचं साधन, असा थेट सवाल आता उपस्थित केला जात आहे.